इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी 6 नोव्हेंबरला होणार प्रसिद्ध. मतदार यादी अंतिम टप्प्याकडे. शहरातील राजकीय वातावरण शांतच, किरकोळ हालचाली वगळता स्थिरता कायम. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारीला वेग आला असून त्यानुसार इचलकरंजी महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी येत्या 6 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार या प्रक्रियेनंतर 14 नोव्हेंबरपर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत राहणार आहे. त्यानंतर 28 नोव्हेंबर रोजी प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी अधिप्रमाणित करण्यात येईल. महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाकडून मतदार यादीची तयारी पूर्णत्वास जात असून प्रभागनिहाय नावे, मतदान केंद्रांची प्राथमिक रूपरेषा आणि मतदान क्षेत्रांची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. यावेळी मतदार यादी तयारीचा कार्यक्रम, टप्पा, विवरण, तारीख. 1. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे 6 नोव्हेंबर 2025. 2. हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम तारीख 14 नोव्हेंबर 2025. हरकतींचे निकालीकरण करून प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी अधिप्रमाणित करणे 28 नोव्हेंबर 2025. मतदान केंद्रांची यादी प्रसिद्ध करणे 4 डिसेंबर 2025. मतदान केंद्रनिहाय अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणे 10 डिसेंबर 2025 असे असणार आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण एकूणातच शांत आणि संयमी आहे. किरकोळ पक्षांतर किंवा स्थानिक कार्यकर्त्यांच्या बैठका यांपुरते काही हालचाली दिसत असल्या तरी मोठ्या प्रमाणावर राजकीय गदारोळ नाही. भाजप, शिवसेना शिंदे गट प्लस राष्ट्रवादी अजित पवार गट महायुती, तर महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट सध्या अंतर्गत तयारी आणि संघटन बांधणीच्या टप्प्यात आहेत. गेल्या काही काळापासून निवडणूक प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर कामकाज सुरळीत सुरू असल्याने नागरिकांमध्येही निवडणूक प्रक्रियेविषयी उत्सुकता आहे. मात्र सध्या कोणताही संघर्षजन्य वातावरण दिसत नाही. महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाने प्रभागनिहाय मतदारांची आकडेवारी अद्ययावत केली असून मतदान केंद्रांच्या स्थळांबाबतही प्राथमिक आराखडे तयार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार सर्व प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने राबवली जात आहे. निवडणूक आयोगाचे लक्ष आता 6 नोव्हेंबर रोजी प्रकाशित होणाऱ्या प्रारूप मतदार यादीकडे आहे. त्यानंतरच्या टप्प्यात हरकतींचे निराकरण करून 10 डिसेंबर रोजी अंतिम यादी प्रसिद्ध होणार असून त्यानंतर प्रभाग आरक्षण आणि निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची अपेक्षा आहे. इचलकरंजी शहरात सध्या राजकीय शांततेतून प्रशासकीय तयारीचे चित्र दिसत आहे. मतदार यादी प्रसिद्धीच्या पार्श्वभूमीवर शहरातील पक्ष कार्यकर्ते जागरूक असले तरी वातावरण स्थिर आणि सौहार्दपूर्ण आहे. निवडणूक आयोगाचा शंखनाद होण्यापूर्वीचा हा शांत टप्पा शहराच्या आगामी राजकीय चुरशीची चाहूल मात्र देऊन जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.